प्रभाग क्रमांक तीन मधून शहाजी शिंदे यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल. पंढरपूर नगरपालिका पंचवार्षिक निवडणूक प्रक्रियेला वेग येत असताना बहुचर्चित प्रभाग क्रमांक तीन मधून शहाजी देवीदास शिंदे यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करताना प्रभागातील नागरिक उपस्थित राहिले. अर्ज दाखल केल्यानंतर माध्यमांशी बोलताना शहाजी शिंदे म्हणाले की प्रभागातील अनेक वर्षापासून रखडलेल्या विकास कामांना गती देण्यासाठी आणि सामाजिक कार्याचा आधार घेऊन मी ही निवडणूक लढवत आहे. प्रस्थापित नेत्यांचे केलेले आवाहन जनतेला मान्य नसते. जनता सुज्ञ आहे आणि आपला निर्णय स्वतः घेते, त्यामुळे माझा विजय निश्चित आहे, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक तीन मध्ये सर्वाधिक उमेदवार इच्छुक असल्यानं या प्रभागाकडे शहराचं विशेष लक्ष लागलं आहे. वाढत्या स्पर्धेमुळे या प्रभागात निवडणूक विशेष चुरशीची होणार असल्याचे चित्र दिसत आहे.
उमेदवारी अर्ज भरताय, काय सांगू शकता?
आज मी प्रभाग क्रमांक तीनमधनं अर्ज भरलेला आहे आणि जनतेच्या विश्वासावर मी आज विश्वासात घेऊन अर्ज भरलेला आहे.
उमेदवारी अर्ज भरलाय कोणत्या पक्षाकडून का अपक्ष?
मी अपक्ष भरलेला आहे हा उमेदवार.
बर, विक अपक्ष भरून तुम्हाला वाटतंय का जनता निवडून देईल?
हा शंभर टक्के जनतेचा माझ्यावर विश्वास आहे. जनतेच्या मी सेवेसाठी तत्पर आहे. गेल्या दहा पंधरा वर्ष झाले मी समाजकार्याच्या माध्यमातून माझ्या प्रभाग क्रमांकामध्ये तीनमध्ये बरेच प्रमाणे विकास केलेला आहे आणि गोरगरीब जनतेला सहखर्चातून थोडी काय मदत केलेली आहे.
आव्हान वगैरे वाटत नाही तुम्हाला?
काय कुठलं आव्हान बिव्हान काही मला वाटत नाही. निश्चित माझा विजय फिक्स आहे.
विजय तुमचा फिक्स आहे. अं, प्रत्येक उमेदवाराला वाटतं, म्हणजे जनतेला वाटतं की क्वालिफाईड उमेदवार असावा, याबाबत तुम्हाला काय वाटतं?
काय क्वालिफाईड काय नाही, शंभर टक्के माझं जनतेने मनात घेतलं ना सगळं होतं. जनता शंभर टक्के ह्या बारीला मला मतदान रूपातनं शंभर टक्के विजय करणार आहे.
म्हणजे काय, कोणकोणते तुमचे मुद्दे असणार आहेत, प्रेरणा म्हणजे विजन काय असणार आहे?
विजय माझं एकच असणार आहे. माझ्या प्रभागात जी सर्वसामान्य माणसाला अडचण येते, नळ असू द्या, लाईटचा विषय असू द्या, रस्त्याचा विषय असू द्या, कॉटेज हॉस्पिटलला काय अडचण आली तर सर्टिफिकेटचा असू द्या, हीच माझा अजेंडा असेल की सर्वसामान्य जनतेसाठी काय करायचं आहे ते तेवढं मी माझ्या पद्धतीने समाजकारण करणार आणि जनता मला शंभर टक्के विजय करणार ही मला खात्री आहे.